आपल्यापेक्षाही खूप
रघुवीरमध्ये मी समर्थांचीच भूमिका करतो आहे आणि खूप अभिमान वाटतो मला की एवढ्या सगळ्या नटांमधून मला दिग्दर्शकांनी आणि निर्मात्यांनी निवडलं ही भूमिका करण्यासाठी.
छोटा आहे.
खूप शिकायला मिळालं या भूमिकेतून आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला कळलं की समर्थांचा प्रवास कसा होता. म्हणजे जन्मापासून ते शेवटच्या श्वासापर्यंतचा प्रवास आम्ही दाखवला आहे. तर समर्थ हे एवढे मोठे का होते, त्यांनी का मनाचे श्लोक लिहिले, त्याच्या मागे काय विचार होता त्यांचा, ह्या सगळ्या गोष्टी मला समजल्या आणि त्याच आम्ही या चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवणार आहोत. पण हे खूप छान आहे आणि त्यांचं आयुष्य, जो काही संघर्ष त्यांनी केला त्या संघर्षातून त्या काळात चारशे वर्षांपूर्वी अकराशे मठांची स्थापना करणं एका माणसाला शक्य झालं. त्याच्या मागे काय शक्ती होती, काय भक्ती होती, हे या चित्रपटातून कळणार आहे. अभिनयाची तयारी म्हणजे मुळात पुस्तकं जी काही अवेलेबल आहेत ती वाचली. दिग्दर्शकाने आम्हाला बऱ्याच गोष्टींचं मार्गदर्शन केलं आणि फिजिकली व्यायाम केला, कारण समर्थ हे बोलोपासना करायचे, सूर्यनमस्कार शेकडो हजारो रोज घालायचे. त्यानुसार आम्ही तसं शरीर बनवण्यासाठी ट्रेनिंग घेतली. अकरा मारुतू मारुतींची स्थापना समर्थांनी केली, त्याचबरोबर अकराशे मठांची स्थापना केली. समर्थांचे मठ संपूर्ण भारतात आहेत, असंच नाही की फक्त महाराष्ट्रात आहेत. आणि समर्थांनी त्या आरत्या जवळपास नव्वद आरत्या लिहिल्या त्यांच्या करिअर. त्यातली आपल्या सगळ्यांनाच माहिती सुखकर्ता ही आरतीसुद्धा समर्थांनी लिहिलेली आहे, भीमरूपीसुद्धा समर्थांनी लिहिलेलं आहे. ह्या गोष्टी चित्रपटात नक्कीच मध्ये मध्ये त्या त्या प्रसंगानुसार येणार आहेत. खूप
प्रदर्शित होतोय तेवीस तारखेला.
छान पण म्हणता येईल, हेक्टिक पण म्हणता येईल.
त्यामुळे अ, रामदास स्वामींवरची ही कहाणी आहे आणि रामदास स्वामींच्या मातोश्री आणि पत्नीची भूमिका मी साकारली.
अनुभव म्हणावा तर कुठली भूमिका जेव्हा आपल्याला करायची असते आणि ऐतिहासिक किंवा एखादी सत्य व्यक्तीला आपल्याला जेव्हा पडद्यावर साकारायचं असतं तेव्हा चॅलेंजेस खूप असतात.
मी नशीबवान समजेन स्वतःला की निलेश कुंजीर हे आमचे दिग्दर्शक यांना सुचलं, ही भूमिका त्यांनी माझ्यासाठी ठेवली, मला सुचवली.
पण त्याचबरोबर काही आपल्याला मार्ग पण असतात की तुम्हाला अंधाधुंद काही नसतं करायचं, तुम्हाला एक मार्ग दिसतो की साधारणपणे त्यांचा जीवन प्रवास असा होता, ती व्यक्ती अशी दिसायची, अशी वागायची, अशी बोलायची.
त्यामुळे नशीबवान आहे मी असं मी म्हणेन की ह्या चित्रपटाचा छोटासा का होईना मी एक भाग आहे. रामदास स्वामींविषयी मला असं वाटतं आपल्याला खूप कमी माहिती आहे. म्हणजे आपण आपल्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये जेवढं वाचलंय तेवढं दासबोधाविषयी हे व्यक्तिमत्व खूप मोठं आहे आणि त्यातल्या अनेक गोष्टी आजही लागू होतात.
त्यामुळे काही गोष्टी सोप्या पण होऊन जातात. मेकअप डिपार्टमेंटने आमच्या खूप छान काम केलं आहे, म्हणजे ज्यांनी विग्स बनवले त्यांनीसुद्धा, आणि ओव्हरऑल जो लुक नुसताच झाला नाही, तो जो पूर्ण चित्रपटभर मेंटेन जो झाला आहे हे फार महत्त्वाचं आहे.
त्यामुळे मला वाटतं या चित्रपटासाठी आमच्या टीमने खूप जास्ती अभ्यास केला आहे. <laughs> आमच्या लेखन या दिग दिग्दर्शन या यांचा भूमिका साकारली आहे.
त्यासाठी त्यांचे खरंच खूप आभार. मनालीमध्ये थंड अनुभव होता आणि राजस्थानमध्ये गरम अनुभव होता.
त्यांनी तर खूप कष्ट घेतले.
पण गंमत अशी आहे की आम्ही मनालीला दोन दिवस शूट केला आणि तो होता उन्हाळ्याचा काळ आणि त्यामुळे आम्हाला खूप वरपर्यंत चढत ट्रेकिंग करत जावं लागायचं.
शरीरावर काम केलंय, त्यांनी भाषेवर काम केलंय, त्यांनी परिभ्रमण केलेलं आहे. त्यामुळे समर्थांविषयी जाणून घ्यायला तुम्ही हा चित्रपट नक्की बघा, कारण यातून तुम्हाला खूप काही शिकायला मिळणार आहे, खूप नवीन गोष्टी कळणार आहेत आणि मी म्हटलं तसं अनेक गोष्टी आजच्या काळात सुद्धा लागू पडतात.
ते दोन दिवस शूट केलं आणि परत आम्ही राजस्थानला आलो. त्यामुळे तो क्लायमेट चेंज खूप होता. म्हणजे इकडे आम्ही मायनसमध्ये होतो आणि इकडे अचानक फोर्टी फाय डिग्रीजमध्ये आलो.
तर
तर पण सुदैवाने आम्हाला फिजिकली काहीच त्रास झाला नाही, कोणालाच नाही झाला, म्हणजे एकट्या मला नाही, संपूर्ण आमच्या क्रूपैकी कोणालाच त्रास झाला नाही. पण हे खूप ॲडव्हेंचरस असतं. अशी फिल्म करताना हीच त्याच्यामागे गंमत असते की तुम्हाला अशा खूप वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करायला मिळतात. खूप छान रिलीफ वाटतो आहे आज. एक चित्रपट असा अडकणं, बऱ्याचदा असे चित्रपट अडकलेले कधीच परत वर येऊ शकत नाही. निर्माता थकतो, दिग्दर्शक थकतो, कलाकार थकतात, थांबून जातात, विसरून जातात, पैसे वाया जातात. पण आमचा निर्माता दिग्दर्शक थांबले नाहीत, ते चिकाटीने प्रयत्न करत राहिले आणि खूपच कौतुक वाटतं मला त्यांचं की ते सहा पाच सहा वर्ष न थांबता हा चित्रपट कसा रिलीज होईल, कसा पोस्ट प्रोडक्शन होईल ह्यासाठी प्रयत्न करत होते आणि आज फायनली त्या स्टेजला पोहोचले की हा पिक्चर संपूर्ण महाराष्ट्र पाहू शकेल. प्रत्येक भूमिका ही वेगळी असते. नुसतं आपल्याला आपण काय करतो की ऐतिहासिक भूमिका म्हणून एक सेक्टर बनवून टाकतो, पण ऐतिहासिक भूमिकांमध्ये महादेव गोविंद रानडे वेगळे, नेताजी पालकर वेगळे, आता समर्थ वेगळे, त्यामुळे त्यांचा तेवढाच अभ्यास करावा लागतो जसा एखाद्या काल्पनिक कॅरेक्टरचा करावा लागतो. आणि पण त्याच्यात एक वेगळा आनंद असतो पिरियड ड्रामामध्ये. एक तो ती एक ग्रेस असते. एखादी व्यक्तिरेखा सत्य घडलेली जेव्हा चित्रपटात येते त्याचा अर्थ ती व्यक्ती खरोखर खूप मोठी होती, त्यामुळे ती एक ग्रेस आपोआप त्यांच्या कॉस्ट्युम्स नंतर येते आणि अशा भूमिका करायला पण खूप मजा येते. दाखवला आम्ही फक्त फोकस केला आहे तो रामदास स्वामींनी त्यांचं कार्य कसं केलं, अकराशे मठांची स्थापना कशी केली, त्यांनी ओव्हरऑल त्यांचा जीवन प्रवास कसा होता ह्याच्यावर आम्ही फक्त फोकस केलेला आहे. खूप मी प्रेक्षकांना हेच आवाहन करेन की लहानपणापासून आपण जे मनाचे श्लोक पाठ केलेत, शाळेत म्हटलेत, ते नक्की रामदास स्वामींनी का निर्माण केले, त्याच्या मागे त्यांचा काय विचार होता आणि त्यांचा ओव्हरऑल जीवन प्रवास कसा होता हे कळण्यासाठी हा चित्रपट नक्की बघा. तेवीस ऑगस्टपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.